सदर बझार पोलीस ठाणे हद्दीमध्ये विविध शासकीय कार्यालय तसेच मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. ग्रामीण भागातून तसेच शहर परिसरातून अनेक लोक येतात. त्यांच्या कामाच्या ओघा तसेच गडबडीमध्ये अनेकांचे मोबाईल पडून गहाळ झालेत. सदरचे मोबाईलचा शोध घेण्याकरता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या आदेशान्वये सदर बझार पोलीस ठाण्याच्या police head constable Rafiq Inamdar यांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rafiq Inamdar, Mujawar व सायबर क्राईमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड व अर्जुन गायकवाड झोन ऑफिस यांनी अथक परिश्रम घेऊन तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बझार पोलीस ठाणे येथील गहाळ नोंद असलेले विविध कंपनीचे एकूण चोवीस मोबाईल जप्त केले. अंदाजे किंमत चार लाख सोळा हजार रुपये इतके. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त, डॉक्टर दीपाली काळी पोलीस उपायुक्त, गवारे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बझार पोलीस स्टेशन, भालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे, रफिक इनामदार, मुजावर, प्रकाश गायकवाड, अर्जुन गायकवाड यांनी केली आहे.
सदर बझार पोलीस स्टेशनकडील शहरामध्ये अनेक ठिकाणी आपल्या इथं बाजार भरत असतो, तसेच वेगवेगळ्या कामाकरिता खेडेगावातून नागरिक येत असतात. अशा नागरिकांचे बरेचसे मोबाईल हे कुठं गाडी चालवताना किंवा चालत जाताना पडले जातात किंवा गहाळ होतात. असे मोबाईल माननीय पोलीस आयुक्त सो राजकुमार सर यांच्या आदेशान्वये जे मिसिंग झालेले मोबाईल आहेत त्यांचे आम्ही सायबरच्या कार्यालयाकडनं माहिती घेऊन सदरचे मोबाईल आम्ही प्राप्त केलेले आहेत. असे मोबाईल जवळजवळ एक ला चार लाख सोळा हजारचे मोबाईल आम्ही एकूण चोवीस मोबाईल आज रोजी मिसिंग झालेले आपल्या पोलीस स्टेशनला सर्व नागरिकांना बोलावून घेऊन त्यांना आज रोजी वाटप केलेले आहे.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन.
याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.